राम राम विद्यार्थी मित्रांनो, या आधी आपण ईक प्रत्ययाविषयी काही व्हिडिओ बनवले होते. आजचं प्रत्यय आहे ईत प्रत्यय. ईत हे मराठी प्रत्यय आहे, ते मराठी शब्दाला लागतं. ऱ्हस्व ई आलं आणि त्याच्या शेवटी त आलं तर समजून चालायचं हे संस्कृत प्रत्यय आहे. मग या ठिकाणी दिसतंय आपल्याला ई दीर्घ आहे आणि त्याच्या शेवटी त आहे. हे मराठी प्रत्यय. हे प्रत्यय लागून मराठीमध्ये विशेषणे तयार होतात. जसं की करकरीत, तच्या आधीच्या अक्षराला वेलांटी ही दुसरी द्यावी आणि समजून चालायचं. जर तुमच्या वाचनात आलं करकरीत, तर करकरीत हा मराठी शब्द आहे. कुरकुरीत, ज्याला या ठिकाणी आपल्याला दीर्घ म्हणजे दुसरी वेलांटी दिसते, म्हणजे या ठिकाणी कुरकुरीत ईत प्रत्यय लागलं, ई दीर्घ आहे म्हणून वेलांटी कोणती आहे? दुसरी आहे. चकचकीत, सुटसुटीत, टवटवीत, म्हणजे ईत प्रत्यय लागत असताना तच्या आधीच्या अक्षराला वेलांटी दुसरी द्यावी आणि समजून चालायचं तो मराठी शब्द आहे.